बदलत्या काळानुरूप उद्योजकांच्या हितासाठी निमाने डिजिटल युगात आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरण्याच्या उद्देशाने तयार केलेल्या निमा मोबाईल ॲपचे अनावरण पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते हॉटेल एक्सप्रेस इन पाथर्डी फाटा येथे दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी या ॲपमुळे निमाचे जिल्हाभरातील 5,500हून अधिक सदस्य व इतर जवळपास 16,000 उद्योजक आणि विश्वासार्ह विक्रेते यांचे एक विशेष संघटन तयार होणार. याद्वारे जिल्हाभरातील उद्योजक आपल्या असलेल्या अडीअडचणी यामध्ये मांडू शकतील. तसेच शासनाचे सर्व परिपत्रके याद्वारे सर्व उद्योजकांपर्यंत पोहोचविणे सुलभ होईल. तसेच याद्वारे निमाच्या विविध कार्यक्रमांची माहिती सुद्धा उद्योजकांना सहजगत्या उपलब्ध करून देता येईल. तसेच त्यांना येणाऱ्या अडीअडचणी या ॲपद्वारे मांडून संबंधितांपर्यंत पोहोचवणे सहज शक्य होणार असल्याचं मत निमाचे अध्यक्ष धनंजय वेळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केले.
मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमा ही संपूर्ण जिल्ह्यातल्या उद्योजकांसाठी वेगवेगळ्या स्तरावर काम करत असताना शासकीय, निमशासकीय, राज्य आणि केंद्र पातळीवर आपण सातत्यानं उद्योगवाढीसाठी विविध उपक्रम राबवतच असतो. परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वात जास्ती मॅन्युफॅक्चरर्स मेंबर असलेली असोसिएशन हे अभिमानाने सांगावंसं वाटतं आणि या असोसिएशनचा कनेक्ट एक चांगला असावा. जेव्हा महाराष्ट्रामध्ये नेक्स्ट डेस्टिनेशन फॉर इंडस्ट्रियलायझेशन हे आपण Nashik म्हणून पुढे आणतोय, अशा वेळेस या सर्व उद्योजकांचा कनेक्ट असावा, त्यांचा बिझनेस वाढावा, त्यांना चांगले वेंडर्स मिळावे, वेंडर्सला चांगला बिझनेस मिळावा, या उद्देशातून हे एकत्रित कुठंतरी असावे आणि आपण बघतोय की आता संपूर्ण जग फिंगर टिप्सवर आलेलं आहे. अशा काळात ॲप हे मोबाईल ॲप हे अत्यंत महत्त्वाचं साधन झालेलं आहे आणि म्हणूनच आज माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक यांच्या हस्ते निमाचं हे आगळं वेगळं अत्याधुनिक असलेलं असं ॲप आज लॉन्च केलेलं आहे. आणि हे ॲप निश्चितच Nashik जिल्ह्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्व उद्योजकांना, व्यावसायिकांना अतिशय महत्त्वाचं योगदान देणारं असं ठरेल. येणाऱ्या काळात या ॲपच्या माध्यमातून उद्योजक तर जोडल्याच जातील, परंतु यामधून नवीन व्यावसायिक वृद्धीसुद्धा होईल अशी आम्हाला संपूर्ण आशा आहे. आणि नक्कीच या ॲपचा उपयोग सर्व इथल्या सर्व्हिस इंडस्ट्रीजनी, सर्व्हिसेसवाल्यांनी आणि मॅन्युफॅक्चरर्सनी एकमेकांचे व्यवसाय देण्या घेण्यासाठी करावा अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. सर्वांना या ॲप डाउनलोड करा. दोन्ही iOS आणि अँड्रॉइड दोन्हीवर हे ॲप उपलब्ध आहे. निमा where business meet business असं याचं ब्रीद वाक्य आम्ही दिलेलं आहे आणि नक्कीच याचा येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक उपयोग हा बिझनेस वाढीसाठी होईल अशी मला आशा आहे.
सदरचे ॲप अँड्रॉइड आणि iOS या दोन्ही सिस्टमवर प्ले स्टोअरमध्ये उपलब्ध झाले असून निमा बिझनेस मीट बिझनेस हे नाव देण्यात आले आहे. निमा मोबाईल ॲपमुळे उद्योजक आणि विक्रेते यांच्यात एकोप्याचे नवीन पर्व सुरू होईल. Nashik च्या औद्योगिक विकासाला आणखी गती मिळेल असा विश्वास Nashik चे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यक्त केला. या ॲपमुळे माहितीचा खजिनाच उद्योग क्षेत्रातील सर्व घटकांना सहजगत्या उपलब्ध होणार असल्याने चिटिंगच्या प्रकारांना आळा, याचबरोबर सभासद व उद्योजकांची अद्ययावत माहिती या ॲपमध्ये उपलब्ध असेल. निमाचे सर्व वार्तापत्रे, शासकीय परिपत्रके, वेळोवेळी द्यायच्या अद्ययावत सूचना, शासनाच्या आलेली नवीन धोरणे हे सुद्धा ॲपद्वारे लोकांना बघता येईल. उत्पादक, उद्योजक आणि ग्राहक यांच्या विशाल नेटवर्कमध्ये या सर्वांना प्रवेश मिळणार असल्याने त्यांचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वृद्धिंगत होण्यास या ॲपची भूमिका निश्चितच मोलाची राहणार आहे, असा विश्वासही बेळे यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी CHPLचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन सेहगल, निमाचे सचिव निखिल पांचाळ, निमाचे उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीषा रावल, नितीन आव्हाड, सतीश कोठारी, राजेंद्र कोठावदे, आयमाचे उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, सचिव प्रमोद वाघ, रवींद्र झोपे, सुधीर बडगुजर, किरण खाबिया, किरण वाजे, रवींद्र महादेवकर, JR Wagh, Hemant Khond, Viraj Gadkari, Jayant Pagar यांच्यासह 500हून अधिक उद्योजक उत्पादक उपस्थित होते.